23 मे 2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास तालुक्यातील काळापाणी शिवारात मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर भरधाव दुचाकीनं पायी चालणाऱ्या शेतकऱ्याला धडक दिल्यानं भीषण अपघात झाला. या अपघातात तुळशीराम नाजल्या पावरा, राहणार हाडाखेड, या 49 वर्षीय शेतकऱ्याचा आणि 29 वर्षीय स्वतः दुचाकी चालक सुमित राजेश बोरसे, राहणार सेंधवा, मध्य प्रदेश, यांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी मयत शेतकऱ्याचा भाऊ संजय पावरा यांनी खबर दिल्यानं तालुका पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा नोंद करण्यात आला. मयत तुळशीराम नाजल्या पावरा शेतातील पिकांना पाणी देण्यासाठी गेला होता. दरम्यान सायंकाळी महामार्गावरून घरी पायी परत जात असताना सेंधवाकडे जाणाऱ्या भरधाव दुचाकीनं त्यास जोराची धडक दिली. त्यात तुळशीराम पावरा व दुचाकीवरील अभय दिलीप मोरे, सुमित राजेश बोरसे हे देखील जखमी झाले. त्यांना महामार्ग अँब्युलन्सनं शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टर ऋषिकेश वाघ यांनी तपासून तुळशीराम नाजल्या पावरा व सुमित राजेश बोरसे यास मयत घोषित केले. या अपघातात गुन्ह्याचा पुढील तपास तालुका पोलीस करत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.